आपण पाहत आहात Super fast चोवीस तास न्यूज, बातम्यांचा खरा वेग.
महाराष्ट्र राज्य विद्युत कर्मचारी अभियंते अधिकारी कृती समितीच्या वतीने आज सात ऑक्टोबर रोजी जिंतूर रोड वर असलेल्या महावितरण कार्यालयासमोर आंदोलन करण्यात आले. कृती समितीच्या काही प्रमुख मागण्या आहेत, त्या त्यापैकी प्रामुख्याने महावितरण कंपनीच्या कार्यक्षेत्रात समांतर वीज वितरण परवाना देण्यास विरोध, महावितरण कंपनीचे तीनशे एकोणतीस उपकेंद्र कंत्राटी पद्धतीने देण्यास विरोध, त्यासोबतच महापारेषण कंपनीमधील दोनशे कोटींवरील प्रकल्प टीबीसीबी माध्यमातून भांडवलदारांना देण्यास विरोध करण्यात आला आहे. तसेच महापारेषण कंपनीचा शेअर मार्केटमध्ये I P ओच्या माध्यमातून लिस्टिंग करण्यात विरोध करण्यात आला आहे. माहिती महानिर्मिती कंपनीचे जलविद्युत प्रकल्पाचे बीओटी तत्वावर खाजगीकरण करण्यास विरोधही करण्यात आला आहे. वीज वीज कर्मचारी अभियंता कर्मचाऱ्यांना राज्य शासनाने मंजूर केलेल्या पेन्शन योजना त्वरित लागू करणे, सात मे दोन हजार एकवीस चा शासन आदेश सुधारित करून मागासवर्गीयांना पूर्वलक्षित प्रभावाने पदोन्नतीमध्ये आरक्षण लागू करणे, तसेच सेवा ज्येष्ठतेनुसार खुल्या प्रवर्गातून पदोन्नती देणे, तिन्ही वीज कंपनीतील वेतन एक ते चार रस्त्यावरील वेतन निहाय रिक्त पदे पदोन्नती, सरळ सेवा भरती व अंतर्गत भरतीद्वारे एमएसईबी ची होल्डिंग कंपनीची मूळ जी आर रद्द करणे यासह अनेक मागण्या यात करण्यात आल्या. या कृती समितीचे कृष्णा भोयर, अरुण पिवळे, संतोष कुमकर, दत्तात्रेय गुट्टे, संजय मोरे, प्रभाकर लहाने या संघटना प्रमुखांनी मागील काही दिवसांपूर्वी मुख्यमंत्री यांची भेट घेऊन निवेदन सादर केले होते, पण त्यावर अद्याप कोणतीही कारवाई झाली नसल्याने आज हे आंदोलन करण्यात आलेले आहे, असे आंदोलनकर्त्यांनी यावेळेस माध्यमांशी बोलताना सांगितले.
संयुक्त कृती समितीचा सातवा टप्पा आहे. आज आमच्या परभणी मंडळ अंतर्गत कृती समिती मार्फत सातव्या टप्प्याच्या आम्ही गेट मिटिंगचं आयोजन केलेलं आहे. आमच्या सर्व संघटनेचे पदाधिकारी या गेट मिटिंगला उपस्थित आहे. आमची प्रशासनाला एवढीच मागणी आहे की जे तुम्ही एकतर्फी जे निर्णय दिलेला आहे रिस्ट्रक्चरिंग संदर्भात, याला कुठेतरी प्रशासनाने कर्मचाऱ्यांच्या संघटनेला विचारपूस करून किंवा जे कर्मचारी संघटनेच्या ज्या काही मागण्या आहेत त्या मागण्या आपण कुठल्याही प्रकारचं त्याचं नियोजन केलं नाही किंवा ज्या आमच्या अडीअडचणी होत्या त्याचं कुठलं आमचं तुम्ही समाधानकारक उत्तर दिलं नाही. त्यामुळे आम्हाला जाणीवपूर्वक आज प्रशासनाच्या विरोधात आम्हाला उतरावं लागत आहे. आज आपल्या माध्यमातून एवढंच प्रशासनाला एक सांगू इच्छितो की सर, आपण जो रिस्ट्रक्चरिंगचा जो काय घाट घातलेला आहे, सर्व कर्मचाऱ्यावर घाल घाला घातलेला आहे, त्याचा एक एक मी कर्मचारी म्हणून आपल्या एक विनंती करतो की बाबा तुम्ही जे घात घातलेला आहे त्याचा कुठेतरी एक आमचा विचार करा. आमचं आमचं भवितव्य आहे भरपूर, त्यानिमित्त तुम्ही जो करत आज एकतर्फी जो काही जी आर काढलेला आहे, जे काही रिस्ट्रक्शन आहे ते तात्काळ योग्य माग मागे घेण्यात यावा, अन्यथा आमचं आंदोलन पुढे आमचे नऊ दहा अकराला लक्षणीय संप आहे बहात्तर तासाचा, त्यामध्ये आपण समजून जाल की आम्ही कृती समिती काय आहोत आणि शेवटी आम्ही आंदोलन तर करणारच आहोत. धन्यवाद.
सर्व महाराष्ट्र अ, राज्य विद्युत वितरण पारेषण आणि निर्मिती कंपनीमधील तिन्ही कंपन्यांमधील जवळपास नव्वद हजार कर्मचारी नऊ, दहा आणि अकरा तारखेला तीन दिवसीय संप करणार आहेत. शासनाचं आणि प्रशासनाचं जे खाजगीकरणाचं धोरण आहे याला विरोध आहे. तसंच सध्या महावितरण कंपनीमध्ये प्रशासनाने प्रशासनाने जे एकतर्फी पुनर्रचना अं, हे अं, पुनर्- पुनर्रचना करण्याचा अवलंबलेला आहे, त्याच्यामध्ये कुठल्याही कामगार संघटनांचे कुठलेही अं, सूचना न घेता हे एकतर्फी अंमलात आणलं जात आहे. यामध्ये खूप मोठ्या प्रमाणात कर्मचारी कपात होणार आहे, अधिकाऱ्यांच्या, अभियंत्यांच्या जागा कपात होणार आहेत. याच्या माग कर्मचारी कपात तसेच भविष्यात होऊ घातलेल्या खाजगीकरणासाठी हा एक ही एक पायाभरणी अ, करण्याचा प्रशासनाचा पत्र अ, प्रयत्न आहे. याला पूर्ण कामगार संघटनांचा अ, पूर्ण कडाडून विरोध आहे.